अब्दुल सत्तार साहेब मंत्री आहे, त्यांच्या गावात गेल्यानंतर एका एका गावामध्ये आता दोन दोनशे शंभर शंभर विहिरीचं वाटप झालेलं आहे मित्रांनो, पण इथं देत नाहीये. आता मधल्या काळात मिटिंग घेतली, सांगितलं थोड्यात मार्च मध्ये आता आचारसंहिता लागते आणि त्यांनी सांगितलं तुम्ही याद्या पाठवा. अरे याद्या पाठवल्या तरी इथं सभापती कोण आहे त्याला साधी सही करण्याचा अधिकार नाहीये, पंचायत समितीचा सदस्य असतील त्याला विचारण्याचा अधिकार नाहीये. इथल्या सर्व लोकशाही जी काही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली ती त्यावर मात करण्याचं काम या रावसाहेब पाटील दानवे आणि संतोष दानवेने केलेले मित्रांनो. आज माणूस मेल्यासारखी परिस्थिती, तहसील असेल, एसडीएम असेल, पोलीस स्टेशन असेल, पंचायत समिती असेल, एमएससीबी असेल, कृषी खाता असेल, इथं सर्व परिस्थिती हाताच्या बाहेर गेलेली आहे. आता त्यांनी किती आभाळ फाटलं थिगळ लावायचा प्रयत्न केला तर यांच्या बापाकडून आता थिगळ लावल्या जाणार नाहीये, हे सुद्धा त्या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. सांगताना एवढंच सांगतो की मित्रांनो, परिस्थिती वाईट आहे. या वाईट परिस्थितीमध्ये आपापल्या गावामध्ये जाऊन शेवटच्या माणसाला, जरी दारुडा असेल, गांजा पिणारा असेल, फाटका असेल, इतर कुठल्या जाती धर्माचा असेल, त्याला लोकशाही माहीत नसेल, त्याला जाऊन सांगण्याचं काम तुम्ही आम्ही करणं गरजेचं आहे. चंद्रकांत दानवे सोडून द्या, पण येणारी लोकशाही ही जर बदलली नाही तर तुम्हाला सांगतो, या जे महामानवाने जी घटना तयार केलेली आहे, जी काय या देशावर या घटनेवरती देश चालतो, या घटनेलाच हात घालण्याचं काम केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे यांनी सुरू केलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला जागे होणं महत्वाचं आहे. मोर्चा कोणी काढला, मोर्चात किती लोक आले आणि मोर्चात कोण कसा होता यापेक्षा आपापल्या गावामध्ये रिकाम टेकडीवर आणि कुच्चरवट्यावर आणि पवित्र जागेवर, मग मस्जिद असेल, मंदिर असेल, चर्च असेल, या जागेवर बसून रात्री एक घंटा चर्चा करा. देशाच्या पातळीवर, राज्याच्या पातळीवर आणि तालुक्याच्या पातळीवर चर्चा जर केली तर जनता तुम्हाला सोडणार नाहीये, हा नारा या निमित्ताने मी आपल्याला देतो. आणि जी काही ईडी सीबीआयची चौकशी हे राज्य शासन आणि केंद्र शासन, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांची करीत आहे, तिचा मी तीव्र शब्दात धिक्कार करतो की एक उमदं नेतृत्व आज या राज्यामध्ये पुन्हा मोठं व्हायला पाहतं, त्याच्यावर ईडीचे दबाव आणून त्याची चौकशी केल्या जाते. पण किती दाबलं तर मी पेनातली प्रेस पेनातली म्हणजे ती स्प्रिंग असते, ती दाबता दाबता जर निसटली ती अत्यंत वर जाते आणि ती दिसत नाहीये. येणाऱ्या काळात दोन हजार चोवीस ला माननीय रोहित दादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये या इंडिया आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाहीये, एवढं त्या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. तुम्ही आज मोठ्या संख्येने इथं आलात त्याबद्दल पुन्हा एकदा पिंपळगावचे सरपंच, जळगावचे सरपंच आपलं मनापासून स्वागत करतो, आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो. आणि पुन्हा येणाऱ्या काळात म्हणजे.